ओवी ओविडे पिल्लू जाणार आहे आज. पप्पा आले तुला घ्यायला. हा ओवी, अगं लाजती का काय तू? ओव्या, ए ओव्या, पिल्लू, ए पिल्लू. ओवीने केला तिकडं तोंड. काय रे आदू, ओवी जाणार आहे ना? दाजी आणि ते सगळे एकदम सकाळ सकाळ आलेत ह्यांना घ्यायला. आणि आता जेवण वगैरे झाले. प्रतिभा आवरतीये प्रतिभाचं. आमच्या अंथरुणं सुद्धा काढलेली नव्हती. आम्ही उठलो होतो जस्ट आणि दाजीं ते आले. मग आता सगळं आवरले पटपट, स्वयंपाक वगैरे झाला. आणि आता ओवी जाईल तर आम्हाला करमायचं नाही, हो ना ओव्या? पिलू तू जाणार सोनू? ओवी जाईन, कार्तिक दादा जाईन, कविश दादा जाईन, सगळी जातील. अरे तू नाही जाणार ना? आदू नाही म्हणते. आदू तू नाही ना जाणार? आदूला ज्यूस प्यायचा होता. धर. हम्म. तर चालेल, चला आता हे बसलेत सगळे बाहेर, मग नंतर थोड्या वेळाने भेटू आपण. काय ग ओवी रेडी झाली.
अरे तो हात नीट कर, बटन लावायचंय.
कार्तिक पण रेडी झाले. कार्तिक इकडे आहे का? गेला कार्तिक. प्रतिभाचा आणि प्रियंकाचा आवरते. आणि आदुडीचे काय चाललंय?
उशले घेऊन.
काय चाललंय आदुडीचं? अगं ओव्या ओढणी खाऊ नको तू, खाऊ नको तू ओढणी. तू जाणार सोनू? सोनू जाणार का? तिला बघ ना भूक लागली का काय? भूक लागली तुला? डुलती नुसती डुलती. ऐ लगेच रडवेला चेहरा करायचा. ओवी, ओवी जाणार आहे आज आमची. ओवीला आम्ही लपून ठेवणार आहे निघायच्या टायमाला. कविशाला, कविश, कविश, अगं कविश कपडे बदलतोय, कपडे बदलतोय कविश.
हे हे घे कपडे घे त्याचे.
दादा कपडे बदलतोय ना? भुजायचं. ए हायशा मारतो दादाला.
बघू का? बघू मी, बघू मी, बघू मी, बघू मी, मी बघू मी बघू.
ए आगाऊ. काय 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 लागन तिला.
कपडे लगेच टाका.
कसे दिसतोय आम्ही? असे करून दाखवा. मम्मीने घेतली ओवीला ही फ्रॉक. हो ना ओव्या? अरे ओव्या पडला माझ्या, ओव्या पडला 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 हा ओव्या.
ए ओवी, ओवी, ए ओवी, हसती का हसती?
ओवी फोन मध्ये बघतीये का ग?
ओवी
इथं बस, इथं बस.
आमचा प्लॅन फुल ठरलेला आहे. प्रियांका बाहेर आहे.
काय काय कुठे चालली तू?
आम्ही ओवीला आता लपून ठेवणार आहे, लपून.
कुठं भूर जायचंय, भूर जायचंय ओवीला.
कुठेच नाही जाणार म्हणा मी, कुठेच नाही जाणार.
हा हम्म.
पप्पा आले तर आज खुश आहे बघा. पप्पा आलेत तर खुश आहे आज हे पिल्लू. कोण कोण आले? पप्पा आलेत, काका आलेत. बापरे, ओवीला घ्यायला आलेत काय? अगं माझ्या ओव्या, हाय करा सगळ्यांना.
ओ
हाय, हॅलो कर. अय पोरा सांडवशीन पाणी, त्याला पाणी घेऊन ये. तर उरकतात हे, यांचं अजून चाललंय दोघींच, मुलांचं झालंय. इकडे कविश, कविश इकडे या. हाय कडा, हाय कडा, हाय कडा. कविशचा मेकअप राहिलाय, मेकअप कविशचा मेकअप राहिलाय.
प्रियंका, तुला डबा पण करायचा, त्यांना कामावर जायचं, लवकर उरका, बारा वाजे आले.
लायटर तिथं मांडलीत बघ ना. तर चला आता ह्यांचा आधी उरकून देते आणि मग तुम्हाला भेटते. चलो बाय कडो, बाय. माझ्या माऊचं चॅनल लवकर म्हणावं मॉनिटाईज होऊ द्या. बोल फ्रेंड्स, काय नको बोलू, चल बाय कट, टाटा टाटा. आता कधी येणार ओवी तू परत? हा ओव्या, अगं माझ्या ओव्या कधी येणार आता? खाऊ तुला मी, तुला खाऊ? मम्मीला सांग मला नाही यायचं त्या संग.
गळ्यातल्या आतमध्ये टाक,
एवढा स्कार्फ येणार आहे. <laughs> स्कार्फने पॅक करून घेणार आहे ती.
कारण कसं आहे गाडीमध्ये पण.
नाही नाही येतील तोपर्यंत.
हा, तुम्ही या ना केव्हा पर्यंत दोन तीन तास लागतील तुम्हाला तिथे आरामात येणार.
हां हां, अडीचपर्यंत तुम्ही पोहोचून जाणार. काय करा, त्यांच्यासमोर ते गॅरेजवाल्याकडे जावा, तेव्हा
हा.
त्याला एकदा दाखवू, विचारू किती खर्च आहे.
माणूस खर्च नाही, गाडीवर काय काय काम आहे ते सांग.
काय नाही, तुम्ही ना.
भूत चालली आता, म्हणजे आता भूत चालली,
धूळ चालली तुझी.
कपडे घेतले का सगळे?
म्हणजे भूत चालली आता.
ए ते बघ त्याला मारते.
ए,
ते बघ ते त्याला मारते. ए, त्याच्या डोक्याला या बारक्याने मेकअप थोडं तेल पण नाही लावलं. अरे नको उचलू बाबा तू त्याला.
ए पाडशील त्याला, अरू पडल तो.
ए बाबा,
ओव्या असं
थांब, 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 थांब,
थोडस लाव बाळा, थोडस किंचित.
त्याला लावा थोडस तेल.
हा थांब, त्याला पण लावायचं तेल.
काय लावलं?
ओव्या
तू मोबाईल ठेवून आले साईडला.
कार्तिकला, कार्तिक कविशला, त्याला हे थोडस लावून ते ह्याचं लावते.
तेल तेल तेलच लावायचं त्याला.
खोबरेल तेल लावू.
हा हा, थांब, तेल लावायचं तुला, थांब.
बाय बा, बाय कर.
बाय. आता तुला बाय बाय कर, बाय बाय. तू कर.
तो आता एवढ्या मोठ्याने काकाला आवाज देत होता.
हा ना.
हसला बाबा, हसलं बाळ. लवकर या परत.
ए बघ तिकडे, बघ काका, काकांना बाय बाय कर, काका बाय बाय.
बाय बाय.
चला येऊ का मग?
हो चालेल येतो.
या आता व्यवस्थित झाल्यावरती ना. बसा बसा नका येऊ.
हां, नाही नाही नाही, ठीक आहे, इथे
अहो नका नका नका, खाली नका येऊ.
नका खाली नका येऊ.
नाही नाही, खाली नाही.
व्यवस्थित झाल्यावर एक दोन दिवस राहिले आता.
हो हो,
चल.
एक दिवस तर यायचंच आहे मुक्कामी.
मस्त पावसाळ्यात जरा, मस्त पावसाळ्यात जरा पावसाळ्यात एन्जॉय करू.
हां, अरे बाबा, मला नाही घ्यायचं.
Bye bye.
अगं तो निघाला बघ. ए मम्मी, ओवीला घे ग. तो निघाला लगेच प्रियंकाकडं.
ए सावकाश रे.
सावकाश घे. अरे चालला तू? Bye, tata.
Bye bye. तू कर आतुला बाय बाय. हो हो करता आता बाय बाय.
अरे बाय बाय. फ्लँकिश द्या.
तू कर.
Bye bye.
Bye
प्लँकिस आहे तो प्लँक.
ओवी, बाय. अगं माझी ओवीडी.
टाटा टाटा बाय बाय.
टाटा.
टाटा टाटा. तिकडं आत माऊला माऊला टाटा टाटा टाटा
लवकर या तू, तुला सुट्ट्यात सुट्ट्या आहेत, तू ये.
टाटा टाटा. ओवीला तुला भरपूर सुट्टी आहे.
हा, ओवीला आणि त्याला
ओवी टाटा कर, ओवी टाटा. लय सुट्टी आम्हाला.
ओवीला लपून ठेवायचं होतं, प्लॅन कॅन्सल झाला.
होती काळी पेशी दिलेली ना, आहे ना?
भोपाली भोपाली.
हम्म. ओवीला भूप आली.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
प्रतिभान ते सकाळीच गेले आणि सकाळी म्हणजे काहीतरी किती वाजता गं मी प्रतिभा आणि प्रियंका साडे दहा अकराला ना?
कोण? साडे दहा अकरा वाजता.
हां, अकरा साडे अकराच्या दरम्यान काहीतरी गेल्या त्या दोघी पण. आणि त्या गेल्यापासून घर एवढं असं सुनं सुनं वाटायला लागले एकदम, नाही खूप शांत, मुलांची बडबड नाही काही नाही, आणि खूप मोठं वाटतंय खरं तर घर असं. हे सुद्धा म्हणत होते की मुलं नाही तर वेगळंच वाटतंय ना. आरू आणि आदू आहे पण कसं जास्त मुलं होती. उज्ज्वला गेली त्यावेळेस सुद्धा असं झालं, पण ह्या दोघी होत्या त्यामुळे मग थोडंसं हे वाटलं, म्हणजे एवढं काही वाटलं नाही त्यावेळेस. पण आता ह्या तिघी पण गेल्यात त्यामुळे मग जास्त असं वाईट पण वाटत होतं. आणि मेन म्हणजे ओवी चाललेली म्हणून जास्त वाईट वाटत होतं मला पण. आणि यांना सुद्धा म्हणजे ओवीमुळे खूप असं करमून गेल्यासारखं झालेलं घरामध्ये. पण ठीक आहे, शेवटी आपण कोणाकडे पण सुट्टीला जर गेलो थोडे दिवस किंवा बघायला म्हणून गेलो, म्हणजे कोणाकडे पण गेलो तर मग रिटर्न आपल्या घरी जावंच लागतं. तसंच मग त्यासुद्धा आलेल्या चार आठ दिवस राहिल्या आणि गेल्या. तर मम्मी आता इथे शेंगा फोडते. आणि हां, प्रतिभानी म्हणजे दाजींनी आणलेलं तिकडे सर गं मी शेंगा त्याच्यात आणि गहू आणि बाजरी असं आणलंय. आणि मम्मी आता तिला न्यायला शेंगा फोडते.
दाजी येताना घेऊन आलेले. तर मम्मीचं इथे चाललंय आता शेंगा फोडायचं काम. आणि मला खूप कंटाळा येतो शेंगा वगैरे <laughs> फोडायचा, पण म्हटलं आता बघू दुपारचं वगैरे जसा वेळ असेल तसं फोडत जाईन, कारण की कसं ह्या कामांची सवय नसते. आमच्याकडे म्हणजे शेती वगैरे नसल्यामुळे ह्या गोष्टी होत नाही, शेंगा फोडा किंवा मग दळण वगैरे करा, कारण की गहू पण दुकानातनं जे आणतो ते असे हाताने नुसतं असं असं केलं की त्यात काहीच नसतं. तर पण आता तिने दिलंय एवढं आपुलकीने, तर मी वापरेल नक्कीच. आणि शेवटी घरचं आणि शेतातला फरक पडतो म्हणजे नाही का. आणि दाजींनी एवढं लांबून आणलं वगैरे खरंच म्हणजे नाही का खूप असं हे वाटलं. तर ठीक आहे, असं अद्वैत आलाय आता आतमधून आणि आता चहा पिणार आहे आम्ही, आदुडीला दूध देणार आहे. हे मॅच बघतात ते तिकडे मस्त गोदडी वगैरे टाकून मॅच बघतात ते.
आता शेंगा फोड. आद्विक,
आणि आदुडीचं काय चाललंय पिशवीमध्ये काय करतोय. तर ठीक आहे, खूप खरंच पण ना असं वेगळंच वाटतंय घरामध्ये, एकदम असं उदास उदास असं.
शेंगा फोड.
आणि हे पण मग दोन तीन वेळा बोलले की असं वेगळंच वाटतंय ना, ते गेलेत सगळे, तर म्हटलं हा तर ठीक आहे चालेल चला. आता चहा ठेवते, आधी चहा घेते. मम्मीला पण जायचंय, दाजी आणि ते येणार होते म्हणून मग मम्मीने आज सुट्टी घेतलेली. रात्री मम्मी आलेली, काहीतरी सात सात वाजता आली मम्मी काल. आणि आता आत्ता जाणार आहे, चहा वगैरे घेईल आणि मग जाईन ती पण. तर ठीक आहे चला, आधी चहा घेते आणि मग तुम्हाला भेटते. आदू दे, मी फोडते, दे दे मी देते. या आदुडीला आता बिस्किट पाहिजे.
तुझे आसानच होता ह्याने व्हिडिओ कसे फेवर असतात सगळे. त्यांचे व्हिडिओ लावले का? व्हिडिओ काय करतात?
अरे जास्त गोड म्हणून मी असं नाही घेतला.
नाही झालंय.
आदूला खायचं हे. ए ए इथे ये, अशी येऊन सांग मला खायचं तुला. आदूला भारी बोलतो. आदू तुला हे देऊ देऊ तुला? डान्स करून दाखव मला आधी. डान्स ए आधी दे, डान्स करून दाखव ना. आईने आणले हे बा, आईचा सगळा खाऊ इथंच फोडलाय. थांब थांब, ऑरेंज आहे ऑरेंज. अरे आदुडे ए ए आदूला असे ना गोड बिस्किट लागतात, पण मी नाही आणले माहिती नाही.
जास्त नाही पण असं कधी मध्ये द्यायला काय हरकत नाही.
पार्ले मी पार्लेच आणते कधी पण, कारण की आहे ना पार्ले किंवा मारी वगैरे.
कारले मी पण खाते बाबा, खाऊन खाऊन कंटाळा आला.
आरूचे दात खराब झाले पण, अगं त्याचे दात खराब झाले ना म्हणून. थांब थांब,
ते पण बघ ना कसं आहे.
हम्म, अरे वा, एकच. हा, thank you बोल, Thank you बोल नीट मोठ्यानी.
वास बघ किती छान येतोय.
तिता तिता असं म्हणतो. तर ठीक आहे, आता आम्ही शेंगा फोड. काय रे बाळा, थांब आले. आ आरू बोलतो, तुला बोलतोय ना तिता, तसा अद्वैत मला पण बोलतो तिता. Thank you म्हणतो रे तो, तिता म्हणजे thank you, त्याला बोलता येत नाही अजून स्पष्ट. तर ठीक आहे, आता चहा ठेवला एकीकडे आणि मम्मीला म्हटलं थोडी मदत करावी शेंगा फोडायला, म्हणजे पटपट होईल. आणि स्वयंपाक वगैरे नाही करायचं आहे आता संध्याकाळी, कारण की सकाळचीच भाजी आहे. दाजीन ते आलेले म्हणून मग चिकन केलेलं, तर ती भाजी वगैरे आहे. फक्त भाकरी करेल आणि भात करेल, त्यामुळे संध्याकाळी काही जास्त स्वयंपाकाला एवढं हे नाही. अ इकडे या आरू, काय करतो?
झालं का अरे? झालं का तुझं?
हा एकच देणार तुला, दात खराब होतात.
बाय, मी चालले.
मम्मी निघाली आता आणि आता वाजले ते साडेसहा. मम्मीला म्हणत होते राहा, पण मम्मी काय ऐकत नाही. आदुली पण निघाली.
चला चला आदू, चल.
आदू लगेच आता सगळ्यांच्या मागे लागतो. हा आदू. काकांनी, काका कामाला गेले. शोध शूज शूज शोधतोय त्याचे. आई चालली बघ, आईला बाय कर. तुला नाही नेणार आहे बाई, इथे तुझे शूज.
आदू थांब, नाही चालले मी. बाय
बाय कर आईला.
आदू, बाय.
ए बाबडे बाय कर. चप्पल घेऊन निघाले.
तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ, नको. मी परत येईन तुला न्यायला, परत येईन न्यायला तुला.
बघितलं ना कसं आहे. आईला बाय कर.
बाय आदू.
ए मम्मी त्याला बघ.
नको नको नको, परत येते, परत येते मी, परत येते.
ई ई थांब थांब, उचलून घेते तुला. ये आयशा,
बाय.
बाय कर आईला. आईला बाय कर. आता नाही ऐकत.
चल, चालेल.
हा जा, नीट जा. फोन करा पोचल्यावर. तर आता माझ्या भाकरी चालल्या ते आणि खरंच खूप ना असं वेगळंच वाटतंय, कारण की घरामध्ये खूप जास्त शांतता आहे आणि काहीच आवाज नाही. हे यांची मॅच बघतात, ते आरू खाली बसलाय. एक पाहुणी मुलगी आली आमच्याकडे, ती अभ्यास करते, तिची एक्झाम आहे उद्या, त्यासाठी आली ती. तर आरू तिच्यापाशी बसलाय, तिला बोर नको व्हायला म्हणून. आणि ते घरामध्ये खूप असं खूप शांत आणि वेगळंच वातावरण झालेलं आहे. तर आता स्वयंपाक करतीये आणि घशामध्ये ना कधी कधी कोरड पडल्यासारखं पण व्हायला लागले. पाणी जास्त पिलं पाहिजे, पण काय होतं ना एवढा वेळ शांत होते आणि मग ब्लॉगमध्ये बोलायला घेतलं आणि मग घसा असा सुकल्यासारखा वाटतो लगेच. तर ठीक आहे, असो. ओवीला खूप जास्त मिस करते मी. आज सकाळी यांचे सर आले होते यांना पाहायला, त्यानंतरनं अक्का पण आलेल्या आणि पप्पू आलेले, म्हणजे माझ्या ननंदबाई आणि त्यांचा मुलगा. आणि सारखं कोणी ना कोणी चालू आहे वगैरे असं नाही का, तर कोणीतरी आलं तर बरं वाटतं जरा बसलं वगैरे की नाही का बोलत वगैरे असं, थोडासा वेळ जातो आणि यांनासुद्धा छान वाटतं. कारण की यांना आपलं कसं असतं नॉर्मली आपल्याला सवय असते रोज घरामध्ये असण्याची, आणि लॉकडाऊनमध्ये सुद्धा यांना खूप जास्त बोर व्हायचं असं घरी. पण त्यावेळेस कसं भाऊजी वगैरे सगळेच होते, मग थोडासा विरंगुळा व्हायचा यांचा पण. पण आता दिवसभर फक्त हेच घरी, मग यांना असं वेगळं वाटतंय खूप. ज्या माणसाला कामाची सवय असते त्यांना असं जमत नाही घरी बसून. आता हळूहळू ऑफिसचं काम घरून चालू करणारे बोलतात ते एक तारखेच्या नंतर वगैरे, आता बघू कसं काय करतात. तर भाकरी करते मी एकीकडे आणि ठीक आहे. तर ती पाहुणी मुलगी आली आहे, खरंच खूप जास्त बोलकी आहे आणि मला असं बोलक्या स्वभावाची माणसं म्हणजे खूप आवडतात. माझ्यासारखं कोणीतरी मला भेटलं की बोलायला. आणि बराच वेळ मी तिच्यापाशी बसलेले, त्या नादामध्ये कुकर लावून गेलेले, भातसुद्धा करपलाय आज खाली. आणि मग वास यायला लागला, यांनी कॉल केला की अरे गॅसवरती तू काय ठेवले. मग मी वरती आले आणि तर आधी भाकरी भाजून घेते आणि मग तुमच्याशी बोलते, नाहीतर काय होईल ना भाकरी माझी जळून जाईल. तर किचनवरती खूप सारा पसारा झालेला आहे आणि आता क्लिनिंग वगैरे करायचं आहे. तर स्वयंपाक झालाय माझा जवळपास सगळाच. आधोडी आली आता इथे. स्वयंपाक झालेला आहे माझा आणि आता किचन क्लीन करायचं आहे. खूप जास्त पसारा पडला इकडे, भाकरीचं हे आणि भांडी वगैरे आहेत थोडीशी. तर आता पटापट सगळं क्लीन करून घेते आणि मग जेवण करणार. तिला वरती बोलवते, जेवतो वगैरे. आणि अद्वैत काय करतो, मी इथे उभे राहिले की खाली जी मागाशी मांड भांडी घासलेली आहेत ते एक एक हातामध्ये देतो आणि मग मला मांडावीच लागतात ती लगेच. तर ठीक आहे, असं आता भांडी मांडून घेणार आणि किचन क्लीन करणार, जेवण करणार, अंथरून टाकणार आणि थोडा वेळ टेरेसवरती जाऊन येणार आहे. वरती गेलं की थोडं बरं वाटतं, कारण की उन्हाळ्याचं घरामध्ये खूप जास्त उकडतंय, त्यामुळे अद्वैत डबे वाजवतोय, त्यामुळे वरती जाऊन बसावं असं वाटतं मग सारखंच. तर ठीक आहे, आता पटपट आवरते. आणि हां, आपला मग आजचा ब्लॉग इथेच संपेल. उद्या एक मी छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. पण जर आजच्या व्हिडिओला तुम्ही आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज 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 एक लाईक नक्की करत जा आणि एक छोटीशी का होईना पण कमेंट करत जा की तुम्हाला काय वाटतंय व्हिडिओमध्ये, कसा वाटतोय व्हिडिओ, कसा हवा आहे व्हिडिओ, ते सुद्धा मला सजेस्ट करत जा. आणि अजून आपला एक एक हजार वॉच टाईम राहिला आहे एक हजार तासाचा, तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. आता तुम्ही इथपर्यंत पाहिलाय म्हणजे तुम्ही संपूर्णच पाहताय, त्यात काही शंका नाही आहे. पण thank you so much तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.